दुनियादारी, काकण, दुभंग, अनवट यांसारख्या एकापेक्षा एक हिट चित्रपटामध्ये काम करणारी अभिनेत्री उर्मिला कानेटकर कोठारे तुम्हाला माहीतच असेल. परंतु तुम्हाला माहीत आहे का उर्मिलाचा इथपर्यंतचा प्रवास कसा होता? नुकत्याच जी तुझेच मी गीत गात आहे या मालिकेमध्ये ती झळकलेली होती. परंतु चित्रपटानंतर परत मालिकामध्ये ती का आली हे तुम्हाला माहीत आहे का? चला तर आज जाणून घेऊया उर्मिलाबद्दल काही महत्त्वाच्या गोष्टी. उर्मिलाचा जन्म 1986 साली पुण्याच्या एका छोट्याशा चाळीमध्ये झाला. ते एका मिडल क्लास फॅमिलीमध्ये जन्मलेली होती. ॲक्टिंगची आवड तिला लहानपणापासूनच होती. शिवाय ती एक ट्रेंड कथ्थक डान्सरसुद्धा आहे. अशातच तिने नाटकामध्ये काम करायला सुरुवात केली आणि तिला तिच्या आयुष्याची पहिली मालिका झी टीव्हीवरील मायका ही मिळाली, ज्यामध्ये तिने मोठ्या बहिणीचं कॅरेक्टर प्ले केलं होतं. ही मालिका भरपूर हिटही झाली आणि त्यानंतर तिने मराठी चित्रपटाकडे पाठ फिरवली. अशातच तिने शुभमंगल सावधान यासाठी ऑडिशन देण्यासाठी ती महेश कोठारे यांच्या घरी गेली, ज्याचे दिग्दर्शक ते होते. तेवढ्यातच तिची भेट आदिनाथ कोठारेसोबत झाली. आदिनाथ नुकताच झोपेतून उठलेला होता. त्यानंतर शुभमंगल सावधान यासाठी उर्मिला कोठारेला फायनल करण्यात आलं. हा चित्रपट भरपूर हिट झाला. त्यानंतर आदिनाथ आणि उर्मिलाच्या भेटी वाढल्या. भेटीचं रूपांतर प्रेमात झालं. 2011 साली दोघांनी लग्नही केलं आणि 2018 साली त्यांना जिजा झाली. दोघांचाही प्रवास उत्तम सुरू आहे. नुकत्याच त्यांच्या बातम्या पसरल्या होत्या की दोघंही जण सोबत राहत नाही, परंतु आदिनाथ कोठारे आणि उर्मिला कोठारे ह्या दोघांनीही या बातम्यांना चुकीचं सांगितलेलं आहे. दोघांचाही संसार सुखाने सुरू आहे असं ते म्हणत आहे. परंतु सध्या उर्मिला तिच्या करिअरकडे आणि आदिनाथ त्याच्या करिअरकडे फोकस करत आहे. आदिनाथचा नुकतंच पाणी हा चित्रपट येऊन गेला, जो भरपूर हिटही झाला. मायका या हिंदी मालिकामध्ये काम केल्यानंतर तिने मराठी चित्रपटाकडे पाठ फिरवली. सुरुवातीला तिला छोटे रोल मिळत गेले. शुभमंगल सावधान हा चित्रपट मिळाल्यानंतर उर्मिला घराघरात पोहोचली आणि त्यानंतर तिने दुनियादारी, असंभव, अनवट, दुभंग, गुरु यांसारख्या एकापेक्षा एक हिट चित्रपटामध्ये काम केलं. नुकतंच तिने तुझेच मी गीत गात आहे या मालिकेमध्ये पदार्पण केलेलं होतं. तुम्हाला उर्मिला आवडते का?